Hello everyone, welcome back to the new blog. कशा आहात तुम्ही सगळे? मी पण एकदम मजेत आहे. मी गायत्री, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तुम्ही सगळे मजेत राहा आणि माझे ब्लॉग असेच बघत राहा. ॲक्च्युली आज ब्लॉगची सुरुवात जरा संध्याकाळी करते. आज फ्रायडे आहे. फ्रायडेच्या नाईटला आता जर आम्ही थोडी बाहेर जाते तर दाखवते मी काय काय होते दिवसभरामध्ये. असं काही स्पेशल झालं नाही, so that I have not recorded it. And काही असं कुकिंगमध्ये पण काही केलं नाही, जस्ट नाश्ता, अंडा ऑमलेट वगैरे असं प्रकारे खाल्लं. त्याच्यामुळे कुकिंग काही झाली नाही, त्याच्यामुळे रेकॉर्ड नाही केलं. आता बघू आता संध्याकाळी मी काय रेकॉर्ड करते काय वगैरे ते रेक काय कुक करते वगैरे ते रेकॉर्ड करते. आणि अजून बाहेर जाऊन आम्ही काय काय करतो ते वगैरे तुम्हाला दाखवते. Till then stay tune. अंडी खाली असल्यामुळे देवपूजा मिस्टरांनी केली आहे.
तर स्वयंपाकाचा असाच थोडासा विचार आलो, काहीतरी बाहेरचं खायचं, म्हणून आम्ही पार्सल घ्यायला बाहेर गेलेलो होतो एका हॉटेलला. ॲक्च्युली खूप छान टेस्ट होती, मस्त होतं पार्सल आम्ही घेतलेलं. भाजी घेतली होती ॲक्च्युली फक्त, तर भाजी घेऊन घरी आलो.
हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? मी पण एकदम मजेत आहे. तर मी गायत्री माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत राहा आणि माझे ब्लॉग बघत राहा. तर आज आहे सॅटर्डे, शनिवार आहे. आज शनिवारी माझ्या मिस्टरांना सुट्टी असते आणि त्याच्यामुळे सगळंच स्पृहाला सुद्धा सॅटर्डे संडे सुट्टी असते. त्याच्यामुळे आमच्या घरामध्ये वातावरण असं एकदम सुट्टीचं, उशिरा उठणं, सगळं उशिरा उशिरा. तर आता जस्ट आम्ही चहा पिला आहे आणि मी कुकिंग काय काय करते ते तुम्हाला दाखवते, सगळं प्रिपरेशन पण दाखवते तुम्हाला. आणि तोपर्यंत तुम्ही बघत राहा आणि दिवसभरामध्ये माझ्यासोबत काय काय होतं, काय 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 स्पेशल होईल ते तुम्ही बघत राहा. Till then stay tune. तयारी चालू आहे. स्पृहाला भेंडी बनवायची तयारी चालू आहे. भेंडी कापली जस्ट आणि इकडे पीठ मळते आता मी. पिहू त्याला जाऊ दे आधी, हा मग जाशील तू.
चल दीदी आली मग. हा चल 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 आली चल. ए चल.
ये छान छान, चला.
चल ना थोडं चल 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 चल. हो गया क्या?